आधी फिल्मी स्टाईलने पोलिसांनी आरोपीला पकडले, नंतर आरोपीची काढली वरात. कल्याण पूर्वेत गंभीर स्वरूपाच्या गुन्हेगारीच्या घटना घडत आहेत. धक्कादायक घटनांमध्ये अल्पवयीन मुलांचा समावेश असतो. त्यामुळे पोलिसांना देखील कारवाई करताना अडचणी येतात. परंतु पोलिसांसमोर गुन्हे कमी करण्याचे आव्हान आहे. या पार्श्वभूमीवर कल्याणचे सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेश शिरसाट यांनी पावले उचलली आहेत. सराईत गुन्हेगारांचा बिमोड करण्यासाठी विविध पथके तयार करण्यात आली आहेत. कल्याण पूर्वेतील सराईत गुन्हेगार रुपेश कनोजिया एका ठिकाणी एका व्यक्तीला मारहाण करीत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेश शिरसाट यांच्या सूचनेनुसार पोलीस पथक तातडीने त्या ठिकाणी दाखल झाले. रुपेश हा पळून जाण्याच्या तयारीत होता. त्याला चारही बाजूनी घेरले, त्याला अटक केली. दोन हजार एकवीस पासून रुपेश याने गुन्हे करण्यास सुरुवात केली. त्याच्या विरोधात गंभीर स्वरूपाचे आठ गुन्हे दाखल आहेत. त्याच्या विरोधात लुटीचे गुन्हे दाखल आहेत. पोलिसांनी त्याला कल्याण न्यायालयात हजर केले. न्यायालयाने त्याला पोलीस कोठडी सुनावली आहे. रुपेशच्या विरोधात तडीपारीची आणि एमपीडीए कारवाई प्रस्तावित केली जाईल, असे पोलिसांनी सांगितले.
रुपेश लल्लन कनोजिया, वय एकवीस, राहणार साई श्रद्धा सुमन चाळ, कोळशेवाडी. हा आरोपी सुमारे चार पाच वर्षापासूनच गुन्हे करतो आहे. त्याला गांजा प्यायची सवय आहे. घरी आईवडिलांना जुमानत नाही आणि काही मित्रांच्या सोबत राहून तो अशा प्रकारचे गुन्हे करत असतो. कोळशेवाडी पोलीस स्टेशनला एकवीसपासून तर तेवीसपर्यंत या तीन वर्षात त्याने जवळजवळ आठ गुन्हे केलेले आहेत. बॉडी ऑफेन्सेस, चाकूचा धाक दाखवणे, तीनशे ब्याण्णव पण दाखल केला आम्ही त्याच्याकडे. तो हा आरोपी बऱ्याच दिवसापासून आम्ही याच्या शोधार्थ होतो आणि काल आमच्या टीमने मोठ्या शिताफीने त्याला गुन्हा करतानाच पकडलेला आहे. त्याला अटक करण्यात आलेली आहे. त्याला आता कोर्टात नेत आहोत आम्ही. त्याच्यावर तडीपारी किंवा एम पी डी ए करता येईल काय, मी ते अभ्यास करतो, त्याप्रमाणे गुन्हे काढतो आहे आणि तसं जर त्याच्यात बसला तर तडीपार तर करणारच आहोत की मला वाटतं केलेलं आहे तडीपारचं प्रपोजल. आता एम पी डी एचं प्रपोजल प्रस्तावित आहे आणि एकूण आठ गुन्ह्यांमध्ये आम्ही त्याला आता ट्रान्सफर करीत आहोत. आज एका गुन्ह्यामध्ये हजर करू, त्याला पोलीस कस्टडी घेऊ, पुन्हा दुसऱ्या गुन्ह्यामध्ये ट्रान्सफर करण्याचं पत्र देखील आम्ही मेहरबान कोर्टाला दिलेलं आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.